विवेकानंद माहीत आहेत तुम्हाला?
हो.
माहीत आहेत का? बर. स्वामी विवेकानंदाचा त्यांना शिष्य व्हायचं असते. दोघं मित्र असतात. ते दोघं मग स्वामींकडे दररोज जातात, आम्हाला शिष्य करून घ्या, शिष्य करून घ्या. दोघंही जातात. स्वामी विवेकानंद काही बोलत नाहीत, ते योगी असतात, ते ध्यानस्थ बसलेले असतात. हे बोलतात दररोज जाऊन दोन तीन दिवस सारखं जातात, पण स्वामी विवेकानंद काही यांच्याकडे डोळे उघडून सुद्धा पाहत नाहीत. एक जण मात्र स्वामी विवेकानंदाची समोर जातो, शिव्या देतो, तुम्ही असे तसेच म्हणून, आम्ही एवढं तुम्हाला तळमळीनं सांगतो शिष्य करून घ्या, शिष्य करून घ्या, पण आम्हाला तुम्ही काही शिष्य करून घेत नाही. आणि एक मात्र त्यांच्या पाया पडतो दररोज, आणि तिथून दोघंही निघून जात असतात दररोज दोन तीन दिवस. मग एके दिवशी काय होतो, खूप मोठा पाऊस पडतो, नदीला पूर येतो, आणि पुराच्या काठावर एक जो शिष्य असतो होणारा तो तिकडेच बसतो आणि तिथूनच स्वामी विवेकानंदाचा नामस्मरण करीत बसतो तिकडंच. आणि एक मात्र त्या पुरातून स्वामी विवेकानंदाकडे येत असतो आणि तिथे आल्यानंतर सुद्धा पुन्हा म्हणतो, मला शिष्य करून घ्या स्वामी, मला शिष्य करून घ्या. शेवटी स्वामी विवेकानंद मग डोळे उघडतात आणि पाहतात तर तो शिष्य जो शिव्या देणारा असतो की तुम्ही मला शिष्य करून घेत नाही, तो मग स्वामी विवेकानंद म्हणतात, ये तुला आज मी आजपासून मी तुला काय करतो, शिष्य म्हणून स्वीकार करतो. आणि तिकडे जो असतो, जो स्वामी विवेकानंदाचे पूजापाठ करत असतो, स्वामी चांगले चांगले म्हणून, पण तो संकटापुढं काय तिकडेच घाबरून तिकडेच बसला आणि तिकडेच नामस्मरण करीत बसला, पण इकडे आला का नाही. जो इकडे संकटातून मार्ग काढून येऊन जो शिव्या देणारा होता तो मात्र स्वामी विवेकानंदाचा शिष्य म्हणून झाला. आणि तो जो नुसतंच नामस्मरण करायचा, काय करायचं नाही काय नाही, तो मात्र शिष्य झाला नाही, कारण तो संकटाला घाबरून मागच राहिला. मग संकटाला घाबरलं तर मग आपली सुद्धा प्रगती होत नाही. होते काय?
नाही.
हा? अभ्यास, आज अभ्यास नाही केला, संकट मोठं आलं, आता आज शाळेतच जायचं नाही, तर मग आपली प्रगती होईल काय?
नाही.
मग आपण संकटावर मात करायचा, अभ्यास करायचा. काय अभ्यास केल्यानंतर दररोज तुम्हाला नंतरची गोष्ट सांगतो, राजू गुरुजी झाला काय, पुढची गोष्ट.
माऊली माऊली चप्पल दे.
ठीक आहे, धन्यवाद. गोष्ट समजली काय?
हट.